हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी सरप्राईज आणलेला आहे. Surprise! So are you ready? The surprise is तो झमुरे वजात आली. I know for few people this can be disappointing, but जे झमुऱ्याचे ट्रू फॅन आहेत, म्हणजे झमुऱ्याच्या रोस्टिंगचे ट्रू फॅन्स आहेत, त्यांच्यासाठी तर डेफिनेटली हे खूप मस्त सरप्राईज असणार आहे. आणि कसं वाटलं तुम्हाला माझं सरप्राईज ते मला नक्की तुम्ही कॉमेंटमध्ये मेन्शन करायला विसरू नका. चला मग सुरू करूया, जास्त वेळ न दवडता झमुऱ्याचं पॉडकास्ट. ये टक्की टिक्की टक्की टिक्की टक्की टिक्की. जर तुम्ही कालचं आज की ताजा खबरचं जर तुम्ही शॉर्ट बघितला नसेल तर नक्की एकदा बघून घ्या. आणि अक्षरशः या झमुऱ्याने अक्कल गहाण टाकली आहे. म्हणजे मला वाटतं की जी गोष्ट नव्हतीच ती गहाण काय टाकणार, तर त्याच्यामुळे गहाण टाकण्याचा प्रश्नच येत नाही. अक्कलच नाही आहे ह्याच्याकडे, ह्याच्याकडे तर नाहीच नाही आणि त्या खाजुर्डीला पण नाही आहे. अरे बाबा, जर तुम्हाला ते छापून आणताना कळलं नाही आणि ऑब्व्हियसली तुम्ही जो मजकूर दिला आहे तसंच तसंच त्यांनी प्रिंट केलं आहे ना, म्हणजे ह्यानेच हे मूर्खासारखं स्वतःच काहीतरी बनवलं आणि मग त्याचं ते रफ वर्क त्याला दिलं आणि सांगितलं असेल की हे असंच्या असं करा तुम्ही आणि बघा तुमच्या हिशोबाने कसं होतंय ते. आणि ह्याने ही गोष्ट घरात कोणालाच दाखवली नसेल सरप्राईजच्या चक्करमध्ये. आणि always surprises are not surprises, sometimes it can be a shock. आणि हे झमुऱ्याच्या केसमध्ये वारंवार झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय फरक पडणार होता ना, की फरक पडणार आहे जरी पण त्याने दाखवलं पण असतं घरात, तर जेव्हा त्याने तिकडे ते बॅनर दाखवलं आणि जेव्हा एवढं हुशारी करत होते तेव्हा खाजुर्डी नको त्या गोष्टीवरती त्याला सांगत होती. ती गोष्ट पण मी आज रिव्हील करणार आहे मंडळी. म्हणजे तुम्ही बोलाल ही जीजी की पारखी नजर और हिरवा सुपर, हे तुम्हाला काय माहिती यार, वॉशिंग पावडर हिरवा, जमऱ्यावर आता गिरवा. लिटरली कोणीच कोणीच नोटीस नाही केलं की तिथे काय झोल झालेला आहे. नको त्या गोष्टीवरती हात ठेव इकडे बाबू. हां, आणि आजकाल बाबू म्हणणं सोडले बाबा, आजकाल बाबू नाही, आजकाल म्हणजे जे नाव आहे त्या नावाने शिस्तीत हाक मारते. असंच असंच लायकीत राहायचं, समजलं ना? जास्ती लाडात नाही यायचे, बाबू बाबू करायचं नाही, तर चांगलं साबू लावणार हिरवा तुझ्या थोबाडाला मी. एकापेक्षा एक नग भरलेत रे बाबा रे बाबा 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 बडा बाजा. लास्ट टाइम काय म्हणे, कुठे ते मध्ये हॉल्ट घेतला होता आणि राहिले होते ना ते, तिथे म्हणे की हे जेव्हा तुम्ही बाय रोड येणार ना तरच पॉसिबल आहे, जर ट्रेनने आलात तर पॉसिबल आहे का का खाजुर्डी पॉसिबल आहे? नाही नाही, बाबू म्हणतो ना नाही तर नाही.
अरे म्हणजे बाय ट्रेनने येणारे कशाला तिकडे उतरतील, महाडला उतरतील आणि मग काय परत दुसऱ्या दिवशीची ट्रेन पकडतील का? खजुया काय बडबडत असतो रे पागलसारखा. आणि तू पण काय मांडला ते, तुला तरी अक्कल दिली आहे का ग? का दिली आहे का नुसती खाजवायलाच दिली आहे अक्कल, घाण कुठची. त्याच्यावर तर मी येतेच नंतर आणि टा टी एस पण देणार आहे तुम्हाला मंडळी मी. आपल्यापैकी काही मंडळींनी ऑलरेडी ते बघितलं पण असेल, बऱ्याचशा लोकांनी बघितलं आहे I guess, पण ज्यांनी नाही बघितलं त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा टी एस मेन्शन करेन, कुठे आहे, कुठल्या व्हिडिओमध्ये आहे ते पण सगळं सांगेन तुम्हाला. आणि काय उलट सुलट सुलट पुलट व्हिडिओज टाकतोय आणि काय लालच देतोय, मी तुमच्या सगळ्या कमेंटला उत्तरं देईन, मला ना एवढे लाईक्स करा, मला शंभर लाईक्स करा, भिका मागतोय अक्षरशः. आणि कोणी कमेंटला उत्तर न द्यायला तुला काय झालंय एवढं, काय धाड भरले? इन मिन पंधरा कमेंट तर ठेवतो, पंधरा पण नसतील, दहा असतील, तुझ्या पकडून तुझे रिप्लायज पकडून पंधरा वीस कमेंट होत असतील, त्या दहा कमेंटला दहा रिप्लायज. आणि एकच स्टेपल तुम्हाला सांगितलं ना लास्ट टाईम ह्याला कोणीतरी कमेंट केलं होतं की कधी हलणार पाळणा, पाळणा कधी हलणार, तेव्हा ह्याने सांगितलं होतं लवकरच. म्हणजे काय असले रिप्लाय करतो. ह्याला कोणी असं तिकडे कमेंट इवन असं पण लिहिलं ना की झमुऱ्या तू एक नंबरचा येडा, एक नंबरचा चोमा आणि टकल्या हैवान आहेस, टकलू हैवान, त्याला पण बोलेल ओके thank you. लोक कमेंट करत होते की इतकं कन्फ्युजन होतं, तू मध्येच काय उलटे सुलटे व्हिडिओ टाकतोय, कधी ती बाई मध्येच येते मध्येच जाते, मध्येच तुझी आई येते मध्येच आई जाते, तू काय करतोय, खूप कन्फ्यूज व्हायला होतं, असं नको करू. तर बोलतो ओके thank you. अरे तू येडाई करे येडे, हां, असल्या तुझ्या असल्या रिप्लायसाठी लोकांनी तुला लाईक करायचं. आणि एक कोणतरी अतिशाणी दीडशाणी कोणतरी लिहित होती की या मराठी मुलाला पुढे न्या आणि करा, एखाद्या आपल्या लाईक करण्याने काय जाते काय जाते. असल्या लोकांची पैदास वाढते इथे यूट्यूबवर. इथे आम्ही इथे जीव तोडून इथे घाण साफ करायला इथे बसलो आहे स्वच्छ यूट्यूब, आणि तुम्ही आपले काय जाते तुमच्यासाठी असेल, आम्हाला नाही, आम्हाला नाही, खूप जातं आमचं, हट बिलकुल नाही. आणि मला तर शक आहे मंडळी की हे बिलकुलच ऑर्गॅनिक नाही आहे. हे जे लाईक्स अचानक वाढलेत ते कोणाच्या लक्षात येऊ नयेत आणि जेन्युइनली लोकं त्याच्या म्हणण्याला मान देत आहेत, हे खोटं खोटं दाखवण्यासाठी तो मुद्दामून असं म्हणतो. पण खरं तर चार आण्याची मुर्गी आणि बारा आण्याचा काय, अजून पूर्ण चोवीस आण्याचा मसाला आहे ह्याचा. हां हा ना सगळं सगळं घेतो, बाय करतो. एव्हरीथिंग is possible मंडळी. काय तर म्हणे ट्रेन फुल आहेत आणि सगळ्यांची ॲडव्हान्स बुकिंग झालेली आहे आणि सगळ्या कोकणात येणाऱ्या ट्रेन फुल झाल्या आहेत. अरे काय त्या ट्रेन फुल झाल्या ते ते आपापल्या गावी त्यांचे घरं आहेत, ते त्यांच्यासाठी झाले आहेत, त्यांच्या मुलांची शाळांना सुट्ट्या वगैरे आहेत त्यांच्यासाठी झाले आहेत, ते आपल्या आपल्या घरी जाणार आहेत. असं म्हणजे असा बोलतो जसं काय पूर्ण कोकणामध्ये ह्याचंच एक आहे ओसाड गावाचा स्टे, पत्रा स्टे, आणि सगळे जे कोकणात येणार आहेत ते सगळे इथेच येणार आहेत, म्हणूनच एवढी गर्दी झाली आहे. आणि माझ्याकडे पण माझ्याकडे ॲडव्हान्स मी रेट वाढवणार नाही का?
आता का नाही वाढवणार आहे? लास्ट टाईम तर खूप मोठे मारे हुशाऱ्या मारत होता की आत्ताच करा, आत्ता हा रेट ॲप्लिकेबल राहणार आहे आणि मग ह्याच्यानंतर मग मी वाढवणार आणि मग असं होणार, मग मी एवढे रेट वाढवले आणि असं करणार कारण मला हे सगळं परवडत नाही, मला असं माझी फॅसिलिटी आणि माझं फाईव्ह स्टार जे काही मी देतो, सारखं सारखं वस्तू बिघडतात माझ्या, ते असं फाईव्ह स्टार जर तुम्हाला हॉस्पिटॅलिटी पाहिजे असेल तर मग एवढं पे करायला लागेल, त्याच्यामुळे मला वाढवावं लागेलच आणि जसं तुम्ही पैसे भरणार तसं तुम्हाला ती क्वालिटी आम्ही देणार, असं तसं काय काय मोठे मोठे डेंगे हाकत होता रे. हां, आणि सगळं करून झालं पण कोण भीक घालत नाही, तर आलाच ना आता लायकीवर. हं? ते मी वाढवणार नाही आहे, पण आता ना वेळ हातातनं निघून गेली आहे, आता कोणी येणार पण नाही आहे. टुक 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 टुक. बस आता चोळ्यात हातावर हात वाढते मी. मम्मीलाच देऊन टाक आता, मम्मी आणि अम्मे दोघांना दे ती रूम, तिथे त्यांना झोपू दे, कोणी येणार नाही आहे. थोडे दिवसात अजून कोणाकोणाला आण तिकडे आणि एक एक रूम स्वतःच, एका रूममध्ये तुम्ही झोपा, एका रूममध्ये भाव्याच्या आजीला, सगळ्यांना मजे घेऊ दे. थोड्या दिवसांनी तीच वेळ येणार आहे तुमच्यावर. आणि खरंच तुला काय गोष्ट दाखवायची आणि काय नाही दाखवायचं हे माहिती नाही आहे की स्वतःला जास्त शहाणा समजतो? हां, देऊ का देऊ का हां देऊ काय, चल फुट. काय ते म्हणे हे ना लॉलीपॉप आणि हे आमचं एक्सक्लुझिव्ह आणि एकदम स्पेशल डिश आहे आणि हे जर जास्त लोक असतं ना तरच मी ना हा ना हा ना खाजरडे हां मग ते दाखवलं का नाही एवढी एक्सक्लुझिव्ह डिश? असं असं कंटेंट दाखवायचं की फालतू दाखवायचं? आणि डायरेक्ट असं आतमध्ये टाकलेलं का दाखवलंस एकदम डायरेक्ट तळतानाच? असं का नाही दाखवलं बाहेर असं? म्हणजे कसं ते दिसतं कच्चं ते पण आम्हाला बघायला मिळालं असतं ना. कोणाला येडा बनवतो रे, कोणाला येडा बनवतो? असं हलवून टाकेन ना सनकन, हा तिकडे जाईल झुडपामध्ये उडून. मग तिकडे ना भाव्याला पाठवावं लागेल, भाव्या प्लीज आणून दे ना, जा आणून दे ना. फट्टू झुडपात जायला पण घाबरतो, झुडपाचा भलताच एक्सपिरियन्स दिसतोय याला. ते विकतचे आणलेले होते, फ्रोझन वगैरे असतात ना ते, ready to eat, just fry करायचे, फ्राय अँड ईट तसं वालं होतं ते, नगेट्स बिगेट्स असतात तसे. कोणाला येडा बनवतं रे? तू झीमार्टला जात असेल ना तर आम्ही लिशियसचे प्रोडक्ट पण बघितले आणि खाल्लेत, समजलं ना? सगळं लिशियसचं कुठे काय मिळतं आणि कुठे काय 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 व्हरायटी अवेलेबल आहे ना सगळ्यांना माहिती आहे. कोणाला सांगतो काय पण हा, ह्याला असं वाटतं की हा गोंगोंगच्या दुनियेत राहतो तर सगळेच गोंगोंगच्या दुनियेत, ह्याच्याकडे येणारे पण गोंगोंगच्या दुनियेत, ह्याला पाहणारे पण गोंगोंगच्या दुनियेत असतील पण, कारण ह्याला पाहणारे म्हणजे आम्ही सोडून, जे आम्ही असं जे क्रिटिक आहोत ना लोक, ते सोडून जे बघतात ते गोंगोंगच्या दुनियेतलेच असतील जे ह्याची तारीफ करतात. तर त्यांना हा येडा बनवायला सांगतो की इथे ए सी लावायला म्हणजे सिक्स्टी फॉर्टी, एक तर याला हेच एक रेशो माहिती आहे सिक्स्टी फॉर्टी, काय पण झालं की सिक्स्टी फॉर्टी सिक्स्टी फॉर्टी करत असतो. आणि तर बोलतो सिक्स्टी पर्सेंट चान्सेस आहे ए सी लावायचे, फॉर्टी पर्सेंट नाही लावलं तरी चालेल, थोडंसं इकडे तिकडे गेलं तरच गरम होतं. अरे इकडे तिकडे मग काय असं काय तुझ्या आईसारखं की तिकडे एकाच जागी झुलत बसणार का? काल्या नील्या टकल्या बाला रे झुलवू नको हिंदोला रे, झुलवू नको हिंदोला, असं म्हणेल ना तुझी आई टॉकिंग टॉम. अरे सगळ्यांना माहिती आहे की कोकणामध्ये उष्माघाताचे किती प्रकार वाढलेत आणि किती म्हणजे जास्त गरमी आहे ह्या वेळेला. ते हीट वेव्हसारखं आलेली आहे आणि मुंबईपेक्षा जास्त गरम ह्यावर्षी कोकणात आहे. आणि मुंबईला पण आता अलर्ट दिला आहे की आता म्हणजे जसं समर is near, ज तसं जसं जवळ येत आहे तसं तसं आता मुंबईला पण टेम्परेचर हाय होणार आहे, पण कोकणामध्ये जास्त हे होणार आहे. तर तू एवढं सगळीकडे न्यूजमध्ये सांगतायत, एवढे लोकं त्याचं म्हणजे कसं काळजी घ्यावी वगैरे ह्या गोष्टी लोकांना सांगतायत, आणि तुझं काय भलतंच कुठल्या दुनियात गॉंग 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 चाललंय. ए सी लागणार नाही आणि हल्लं तर गरम होतं म्हणे, हल्लं तर नको हलूस तू, तसा पण तू हल्लू हल्लूच आहे आणि जास्त हल्लू नको, मग जास्त हलेल तर पडेल डोक्यावरचा म्हणते मी तुझ्या. आणि परत परत तो हात बाहेर आला तुझा. हां, हे हाता एवढा पापलेट आहे बघा माझा हाता एवढा, तो हात परत तुझा वळवळायला लागला. घे हात मागे, घे हात मागे, घालेन ना हातोडा. हातोड्याची आठवण येते तुला, येतो की नाही हात मागे? मध्येच कुठलेही फुटेज टाकतो, मध्ये त्याला आठवतो अरे मी तर मुंबईला गेलेलो. अरे आम्हाला माहिती आहे तू गेलेला ना मुंबईमध्ये, बघितलं ना तिकडे फालतू व्हिडिओज बनवून टाकलेस ना, ते बघितलं. आणि जे नाही बघायचं होतं ते पण बघितलं, म्हणजे तुला जे नाही दाखवायचं होतं ते पण आम्ही बघितलं सगळं. बडवायझर शडवायझर सगळं तिकडं वास येतो ना, म्हणून आम्ही तिथे गेलो नाही. हो ना बाबू, बाबू तिथे बार आणि त्याचं असं आम्हाला नाही आवडत ना, तिथे असं छान नाही ना, म्हणून आम्ही तिथे म्हणजे पैसे कमी होते पण आम्ही नाही गेलो, आम्ही हे चूज केला. मग आता काय ते गाडी विक, नाहीतर मग गोमूत्राने धुवून काढ, कारण तिकडे वास नव्हता येत तुला गाडीमध्ये. हां, मागे जेव्हा तुझा साडू, साडू नाही सॉरी काय तो मेवणा मेवणा मेवणांचा पाहुणा, हां तो बियर बेली ठुसत होता तेव्हा नाही वास येतो. आणि स्वतः तर पापी आहेच, पण दुसऱ्यांच्या पण डो डोक्यावर पाप मारतो त्यांना खोटं बोलायला लावून. अरे ती बाई आलेली, ते सरळ सरळ कळ कळत होतं की खाजुर्डीच्या कोणतरी आईच्या ओळखीची आहे किंवा तिची मैत्रीण आहे किंवा काहीतरी आहे. कारण की ती काय उगाचच असं कोणाला बरोबर, कोणत्या पण गेस्ट बरोबर, मग तू बाकीच्या गेस्ट बरोबर का नाही खाजुर्डीच्या आईला आंब्याला फिरवत? हां, का नाही फिरवत? तिच्याबरोबरच का फिरवत होता आणि काही फालतू जोक क्रॅक करत होता आणि तिच्याबद्दल सगळी माहिती त्या बाईला होती आणि सगळं काही सांगत होती की ती अशी आहे, ती तशी आहे आणि हे कसं आहे, आणि म्हणजे एकदम ते ऑब्वियस होतं की ती तिची फ्रेंड आहे किंवा कोणतरी ओळखीची आहे. आणि तरी त्या बाईकडनं परत वधवून घेतो की नाही हे आमचं नाही, यांना कोणीतरी सांगितलं आणि हे आमच्या इकडचे असे, आणि तिला गिफ्ट वगैरे दिलं. मग बाकी पण लोकं तुझ्याकडे एवढे राहतात ना, आता तुझ्याकडे आठवडाभराचं बुकिंग घेऊन कोणतरी येणार आहे ना, मग त्यांना काय गिफ्ट देणार तू?
आणि असं काय सगळी फॅमिली पिकनिक घेऊन गेला गेस्ट बरोबर, ते सुद्धा त्या म्हणजे फर्स्ट टाईम तुझ्या झोरास्ट्रियन गेस्ट बरोबर. आला मोठा देईन एक, चल फुट गबस गबस, एकदम चुप, एकदम शडाप, खोटारडा कुठचा. काय तर म्हणे आमचं फूड एकदम बेस्ट आहे, आमचं फूडसारखं. हां, तर ते बाय ते तुझे जे हेल्पर्स आहेत ना ते लोकं करतात ते तर डेफिनेटली मला पण असं वाटतं चांगलं आहे. पण बापरे, जर तुम्ही एक एक म्हणजे इतके वेळेला आम्ही सांगितलं आहे वेळोवेळी आणि आम्ही प्रूफ पण दिलेत, तरी पण लोकांना म्हणजे तिकडे जाऊन जर तो स्वाद आवडत असेल तर मग तुम्ही खरंच वा स्वाद आहात, वा स्वाद. तुम्हाला खरंच म्हणजे तुम्ही असंच घरी जेवण, तुमचे आई बहिणी बायको जे पण जेवण बनवत असतील ते असंच खाजलेलं, म्हणजे तुम्हाला त्या स्पेशल मसाल्याची टेस्ट तुम्हाला डेव्हलप झाली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हिच्या हातचं जेवण आवडतं. आणि तू तर बोलूच नको, तू जे म्हणतोस ना की असं आणि काळं तेल आणि मग हे असं नसतं, आम्ही चांगलं वापरतो, आम्ही फ्रेश वापरतो, आम्ही ते मसाले ते आणि ती खाजुर्डी तर त्यांच्याकडे कधीचे मसाले करून ठेवलेले असतात ना, ते तेच तेच मसाले वापरतात ना. हां, आणि तुझा मसाला तुझा मसाला बघितला तू कुठला मसाला काढते, कुठून काढते बरणीतून, सांगू का आता? सांगू? सांगणारच आहे मी. तुला काय वाटलं तू बोलणार नाही नाही नको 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 प्लीज नको नको असं बोलल्यावर मी नाही बोलणार, बोलणार मी. मंडळी सांगते तुम्हाला, तो जो व्हिडिओ होता ना ज्याच्यामध्ये तो त्याच्या गेस्टने आणलेलं गिफ्ट दाखवत होता, ती ओ साडी, हां तीच ती, तर ती साडी ज्याच्यामध्ये दाखवत होता त्याच्यामध्ये बघा जेव्हा तो मिठाईचा बॉक्स ओपन करतोय ना तेव्हा मागे बघा, मागे जेव्हा एंट्री येते, जेव्हा खाजुर्डीला वाटतं की आत्ता बाबा मिठाईचा आवाज आला आतमध्ये, आता मिठाईचा बॉक्स ओपन करतोय, जाऊन बघते केवढी आहे काय आहे, नाही तर आधीच पोचायच्या आधीच अर्धी खतम व्हायची आणि नंतर यायचा चार घेऊन. हे एवढे कोणी खाल्ले माहिती आहे, हे मी खाल्ले. तर त्याच्यामुळे ती आधीच पटकन आली बघायला. तेव्हा जेव्हा ती येते ना तेव्हा बघा तुम्ही हात कुठे आहे तिचा. अगं खाजुर्डे, जरा चार पैसे खर्च करून आपल्या साईजचे जरा घेत जा. हां, सारखी आपली हात घालून काढत असते, हात घालून काढत असते. शी, म्हणजे हे कॅमेरासमोर तर कॅमेऱ्याच्या मागे तर काय, तो हात आणि एकदम डायरेक्ट जात असेल विदाऊट प्रोटेक्शन. समजतंय ना मंडळी तुम्हाला, समजलं ना? म्हणजे इतकं घाण बोलायचं नाही आहे मला खरं तर, पण मला बोलायला लागतंय कारण लोकांना स्पष्ट बोलून पण कळत नाही आहे, तरी तिथे जात आहेत ताजं ताजं मसाल्यातलं खायला. तर तो मसाला दाखवते कुठून येतो बाहेर बरणीतनं. T S fourteen fifty one. आणि कोणी पण ह्याच्या इथे लहान मुलाला घेऊन आलं, लहान बाळाला, की तिथे त्यांनी खिचडी गरम करत असतील किंवा दूध तापवत असतील, तर हा काय म्हणे की हे सगळ्याचे मी काही चार्जेस नाही लावत, हे एकदम फ्री आहे, ह्याचं मी काही असं एक्स्ट्रा चार्ज नाही करत. अरे शरम करो, भगवान से डरो.
अरे तुझ्या आंब्याच्या झाडाला पण आंबे आले, मारे दाखवतो आंबे आले आंबे आले, म्हणूनच तुझ्या झाडाला आंबे येत नाही आहेत, समजलं का? तुझं जे झाड आहे ना ते तसंच सुकटलंय, काही येत नाही आहे, नुसता वेट असून काही उपयोग होत नाही, समजलं? खत पाणी घालावं लागतं आणि खत पाणी घातल्यानंतर ते फर्टाईल असेल तरच झा झाडाला आंबे येतात. हे असं असे जर कुत्सित मनोवृत्तीचे देव पण त्याला बघूनच देतो. त्याला माहिती आहे देवाला ह्याच्याकडे दि दिलं म्हणजे झालं बाबा, त्याचा हिसाब किताब गिनवत बसेल, म्हणून नकोच. त्यामुळे सुधर रे सुधर. काय बोलतो आपण, काय फ्री देतो, काय त्या लहान बाळाचं खाणं काढतो, हां फ्री देतो ते त्याचं बोलून दाखवतो. आणि हे गेस्ट ह्यांना तर ना असं वाटतं ना एक देऊ एक देऊ एक देऊ एक देऊ असं करून असं टंग करून टाकू. किती रे किती, म्हणजे बेशर्मीची हद्द असते यार, लाचारीची, फालतू कुठले. स्वतःच्या बाळासाठी कोणाला ग काहीतरी गरम वगैरे करायला मी हा आधी पण मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं आहे की किती वेळेला तरी आपले पण अनुभव आहेत की आपल्याला लिटरली लोकांनी आउट ऑफ the way जाऊन मदत केलेली असते. प्रत्येकाचा असा काही ना काहीतरी अनुभव असतो. ड्रायव्हर चांगला असतो किंवा म्हणजे माझा मुलगा लहान असताना एका ड्रायव्हरने आम्हाला त्याच्या घरून खिचडी आणून तो आणायचा, त्याच्यासाठी स्पेशली बनवून आणायचा, एका डब्यात दूध द्यायचा स्पेशली त्याच्या घरच्या गाय गाईचं तो फ्रेश दूध घेऊन यायचा. असे कितीतरी अनुभव आहेत प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे. आपण कोणी कोणाला आम्ही कधी हे पण नाही केलं, कोणाकडनं अपेक्षा पण नाही केली आणि नाही समोरच्याने आमच्याकडनं काही काही अपेक्षा केली किंवा कधी काही बोलून दाखवलं. त्यांनी ते स्वइच्छेने केलं आणि आम्ही पण ते प्रेम समजून ते एक्सेप्ट केलं. ह्याचं काय आहे छोट्या छोट्या गोष्टीला शी. आणि त्या बाईच्या तोंडावर बोलते, ती बाई तिकडे उभी आहे ह्याच्या आधी पण, आणि ती बाई आणि वर ह्यालाच चढवते की आम्ही हे ऑर्डर केलं, आम्ही ते ऑर्डर केलं आणि आम्ही आमच्या घरच्यासारखं. अरे तुम्हाला घरच्यासारखं तर घरात राहा ना, कशाला इकडे तिकडे फिरता मग? घरी मिळत नाही की घरी तुमच्या असंच आहे. त्या बाईचा नवरा तो म्हणे आम्हाला इथला क्लिनलीनेस आवडला, म्हणजे काय लेवलची ती बाई असेल. ह्याचा क्लिनलीनेस आवडला म्हणजे ती बाई काय घर ठेवत असेल, जस्ट इमॅजिन मंडळी. माय गॉड, काय बोलतात यार हे लोक. आणि बाय the way, तुम्ही ज्या कोण आहात ना म्यांजरेकर वहिनी, तर तो कुठलीच गोष्ट कोणाला काही फुकट देत नाही. हां, हे मागितलं दिलं आणि आम्ही इतके वेळा रिपीट मागवतो, रिपीट सगळा हिसाब इकडे आणि व्हिडिओमध्ये पण मोजून दाखवतो, कारण का कुठे म्हणजे चुकून राहिलं तर व्हिडिओमधनं पटकन लक्षात यायला. म्हणून तुम्हाला काही ते फुकट मिळालेलं नाही आहे, काही उपकार नाही केले. प्रत्येक एक पैन पै वसूल करणार आहे तुम्ही तुमच्याकडनं तो, त्याच्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. आम्ही दिले आणि आणि आम्हाला कधी नाही नाही म्हणायला तो काय तुम्ही द चार वेळा काय दहा वेळा मागवाल तरी देईल तो, त्याला पैसा लावायचा आहे त्याचा.
येडे कुठून येतात रे हे लोक वायझेड. घरचं बेस्ट असतं, बाहेर कसं आणि हे ते हे तर तुमचं जे डायलॉग आहे ना, आता दोघं पण दोघं पण बाहेर खाल्लत ना तर बघा, कुठे पण जाताना पण त्या खाजरुडीला डब्बा घरचा बनवून घेऊन निघायला सांग. तिची तीच लायकी आहे. ती काम करते काम करते, काही काम नाही करत, फक्त उलट्या पुलट्याचं काम करते, बाकी काही येत नाही तिला. खाजवायचं येतं फक्त, तो एक स्पेशल टच ॲड करते. हां, आणि तू खातोस रे कसा, लाज वाटते तुला? दुसरीकडे जातो जेव्हा हॉटेलमध्ये वगैरे, जेव्हा दुसऱ्यांच्या खाण्यात पण तुझी नजर असते, लाळ टपकत असते, त्याच्यानंतर काही आलं तर एक गोष्ट सोडत नाही, असं ओतून ओतून घेतो आणि वर म्हणते की बाहेर असं असतं आणि तसं असतं. मेल्या मुर्दा बसवला तुझा, तुला ना असं ना लागली पाहिजे ना कळ, बसूनच राहायला पाहिजे तिकडे आतमध्ये. जास्तच झालं याचं, जास्तच बोलायला लागला. चुप ना चुप ना चुप ना, देईन एक, चल शडाप. आणि ते झाई काका पण इतके काय कमीचे नाही, मी तुम्हाला बोलली होती ना, आगाव आहेत एक नंबरचे, काय नाही त्यांचं पण काय, त्यांना कमीचं समजू नका. आणि हा कधीपासून तुपातलं खायला लागला, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. म्हणे माझ्या ओटाला असं, मी ते शिरा खाला ना माझ्या ओटाला असं नाही. हे, आणि झाई पण एकदम हे ते तेलातलं असतं, ते डालडा पण नाही, तेलातलं असतं. हो झाई, तुम्हाला बरं माहिती, तुम्ही सगळं मा-, म्हणजे खाऊन पार झालेले दिसतंय, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती. आणि तुपाचं काय काय सांगता तुम्ही तुपाचं, ते त्या किरकिरीला असा ढीगभर डालडा होताना बघितलंय आम्ही, आणि आता मोठा शहाणा हुशाऱ्या सांगतोय तुपाचं खातो. मी फक्त तुपातलंच खातो ना, बरं खातो सगळीकडे जाऊन, म्हणजे माझा फेवरेट आहे, माझा फेवरेट आहे ऑरेंज शिरा. आणि ती खाजरुडी बरोबर बोललेली तुला, खरं तर ते तुला वॉर्ड बॉय बोलणं म्हणजे पण त्या वॉर्ड बॉयचा अपमान आहे. त्या वॉर्ड बॉयला पण आपलं काम चांगलं व्यवस्थित करता येतं आणि त्यांना पण अक्कल असते, ते तरी आ, सा-, आपल्या नॉर्मल दुनियेत जगणारे असतात, तुझ्यासारखे गोंग गोंग नाही. तू ना एलियन्सचा वॉर्ड बॉय आहे, एलियन्सचा वॉर्ड बॉय. आणि कोण त्या बायका आलेल्या काय ते, ते ना इन्स्टावरती ते एक फेमस रील आहे ना का, सगळ्यांचे असं चेहरे लावलेत, सलमान खानचं, शाहरुख खानचं, विराट कोहलीचं, आणि सगळे नाव आणि आपलं नाव गाव फळफूल सांगतात, तसं त्या बायका आहे. माझं नाव हे आहे, आम्ही इथून आले आहे, माझं नाव हे आहे. अरे कहाँ से आते हैं यार, इसके पास भी है ना, इसके जैसे ही लोग आते हैं, सगळे हल्लेले कुठून येतात आणि आपली इज्जत काढून घेतात. त्यांना म्हणजे ज्यांना कोणाला आपली इज्जत काढून घ्यायची आहे ना ते लोकं ह्याच्याकडे जातात. म्हणजे कुठेच म्हणजे सगळ्यात पडीक अशा लोकांशी जे कोणी संबंधित असते ना त्यांना तोंड दाखवायला जागा राहत नसेल. आणि काय ते नोटा मोजत होता, काय तू स्वतःला काय परेश रावल समजतो? हां, परेश रावल समजतो स्वतःला? हे नोट करने से कम होता है, पैसा कम होता है, तो काय हेराफेरी मधला हिरो समजतो? ती लायकी आहे का रे, लायकी आहे? त्या दिवशी म्हणत होता आणि छावा बघूया ना, ते छावा सोडून सगळं तिकडे बसला तिकडे, छावा तर जाऊच दे, म्हणजे तू तर बोलू पण नको रे बाबा.
ह्याला ना म्हणजे मला असं वाटतं की जे आपण आजकाल व्हिडिओ बघतो ना ठाण्याला वगैरे, ते मराठी भाषिक आणि म्हणजे त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचारांवर कसं ते आवाज उठवत आहेत आणि मग ते कसं स- सरळ करतात त्याचे व्हिडिओज वगैरे, ते पार्टी तुम्हाला माहितीच असेल, आता मी नाव नाही घेते. तर मला असं वाटतं की ते हिंदी भाषिक किंवा परप्रांतीय आणि त्यांची मुजोरी तर सोडा, ह्यांच्यासारखे जे आहेत ना, हां ते जे दाखवले छावा पिक्चरमधले तसलेच हे आत्ताच्या काळातले हे आहेत ते. तर तसे ह्या भुरक्यांना आधी बाहेर काढा आणि ह्यांच्या आधी अ, चाबूवर रट्टे द्या. चाललेला मोठा मी छावा बघणार आहे, छावा नाहीच बघितला ना बरं झालं, गेला असतास ना तिथेच फोडला असता तुला. कसला माणूस आहे, मी बघायला जाणार आहे बोलला आणि नंतर तिकडे जाऊन तिकडे जाऊन गेला तिकडे ना खायला, काय काय खात होता, गुर्दा किडनी कलेजी. म्हणजे छावा तर राहिलं बाजूलाच, म्हणजे तुझी लायकी तरी आहे का तुझ्या तोंडातनं नाव काढाय काढण्याची, बेशरम कुठचा. ओ जे कोणी आहे जरा ह्याच्याकडे लक्ष द्या, ह्या असल्या फितुरांकडे लक्ष द्या. ह्यां- ह्यांचा कसं आहे, हे असले लोक जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत मराठा साम्राज्याच्या नावाला काळीमा फासणारी लोक आहेत ही. ह्यांना जा काय यार, नको ना मला बोलायला लावू झमुऱ्या, का बोलायला लावतो, का बोलायला लावतो, का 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 चुप ना. तर हा गेला बॅनर छापायला मोठा, तिकडे जाऊन आला ना आता, आता तिकडे गेला होता फाय स्टार ह्याच्यामध्ये कुठल्या तरी रिसॉर्टमध्ये फुकटचा, तिकडे अ, बघून आला कसं काय काय. आता इकडे येऊन आता काहीतरी हुशाऱ्या करायला जातो आणि काय स्टार्टिंगच काय, एवढं मोठं माझं चॅनल आहे, मग काही गरज नाही आहे खरं तर मला, मग गरज नाही आहे तर कशाला छापले, मग कशाला छापले तुझ्या डोक्यावर छापायला टकल्या, गप ना, कशाला कश म्हणजे काय बोलतो कशाचं काय नाही. आणि जेव्हा तिथे असं घिरक्या मारत होता ना ते बाईकने, असं वाटत होतं ना ती स्किड व्हावी आणि असं ठपकन नापटावा हा, याचा बोंड्या नाकावरच एक असा फटकन बसा, असं नाटकी करतो ना फालतू कुठचा, घर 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 ते ते ह्याला बुबूला घाबरवत होता. खरंच म्हणजे मला असं वाटत होतं ना ती स्कूटर आहे ना काहीतरी बिघडून जावी, काहीतरी व्हावं त्याच्यामध्ये बिघाड, त्याचे ब्रेक फेल व्हावेत आणि तिकडेच असा घर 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 एकदम तो असतो ना ते सर्कसमधला तो बाईकवाला, तसं याची हालत होऊन जावी आणि असं ना आपटावा ना खरंच याचं गुळगुळीत होऊन जाऊ दे. पाच माणसं दोन दिवस, पाच माणसं दोन दिवस, ते दाखवताना दोन दिवस बघितलं तुम्ही, दोनच्या जागी पाचच दाखवत होता. अरे झमुऱ्या, कशाला ना कशाला तू त्या भकास कॉलेजचं नाव खराब करतो रे. म्हणजे नाईट कॉलेजवाल्यांना रात्रीचा अंधारात काय दिसत नाही का? म्हणजे तू म्हणजे वही ना, जब अंधेरा होता है आधी रात के बाद झमुरा निकलता है और गली में कहते हैं लोग चोर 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 चोर, तेच काम करायचं वाटतं. काय बोलतो, हे पाच हे दोन आणि हाताने पाचच दाखवतो. तुझ्या ना अशा ना पाच अशी ती बोटं आहेत ना अशी वाकडी करून टाकेन मी. आणि ते गिझरचं बघितलं, टर्न ऑन the geyser, ह्या गिझर ऑन करा आणि मग नंतर पाणी घ्या बादलीमध्ये आणि नंतर तुम्ही गिझर बंद करा आणि नंतर आंघोळ करा. पहिले गिझर बंद करा आणि नंतर आंघोळ करा. हां, अरे वा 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 वा, स्टेप बाय स्टेपच करा, म्हणजे ह्याच्यावरून प्रूव्ह होतं की खरंच ह्याच्याकडे येणारे लोक ह्याच्यासारखेच आहेत किंवा रादर हा त्यांना असं समजतो. नाहीतर बाबा स्टेप चुकली आणि आधीच कोणीतरी म्हणजे बंद केला गिझर आणि पाणी चालू केलं तर मग प्रॉब्लेम होईल ना. मग तुम्ही म्हणाल की थंड थंड पाणी येतंय म्हणून त्याच्यासाठी आधी गिझर ऑन करा. त्याने जसं स्टेप सांगितलं ना तसंच करा, नाहीतर आधीच बंद कराल आणि नंतर म्हणाल की आता मी काय बंद करू, मी आता काय म्हणजे ऑनच केलं नाही, असं म्हणजे भुला होऊन जाईल ना. तर ते सांगितलंय तसंच करा. आणि कसले फालतू म्हणजे तू काय मेंटेनन्स आणि ह्याच्या त्याच्या गोष्टी करतो. आधी ते कुठलं तरी चोर बाजारातनं सामान आणतो अर्धं तर, आणि त्याच्यामुळे ह्याचं हेच खराब होतं, सारखं हे खराब ते खराब असं झालं. आणि काय तर म्हणे चुकून गाडी गेली चुकून, आणि डायरेक्ट या दुकानासमोरच थांबली. अरे गाडी आहे की काय आहे, टार्झन the wonder car, कशाला अशीच कुठेही जाऊन थांबते का तुझी गाडी? आणि स्वस्तातल्या एसीचा गॅस पण संपला याचा गॅस. आणि तुम्ही बघितलंच चेक इन आणि चेकआउट टाईम, बापरे, त्याच्यावर तर मी शॉर्टच केला आहे काल, ते तुम्ही बघूनच घ्या. परत एकदा सांगते, रिमाइंड करते. म्हणजे अकरा वाजता माणसांनी यायचं आणि रात्री लगेच सटकायचं, फक्त बारा तासच. आणि इतका वेळ तिकडे दाखवत उभा होता पण कोणाच्याच लक्षात आलं नाही, त्या खाजुर्डीच्या पण लक्षात आलं नाही. अति हुशार बनते, जी गोष्ट नाही करायची आहे ती गोष्टीमध्ये जास्त आपली हुशारी दाखवते. बाबू नको बाबू, दिसेल त्यांना, बाबू दिसेल, काय पासवर्ड पासवर्ड दिसेल. अरे दिसला तर काय होणार आहे, काय होणार आहे दिसला तर? येले मी सांगते काय पासवर्ड आहे. ऐका मंडळी, पासवर्ड सांगू सांगू हट सांगणारच मी. तुला काय वाटलं, तू काय नाही ना म्हणून नको जीजी प्लीज नको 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 म्हटलं तर मी नाही सांगणार. सांगणार म्हणजे सांगणार. नोट करा मंडळी, वन टू थ्री. हा पासवर्ड नाही आहे, सांगते. अभांगी खीरखीर विल्ला हा पासवर्ड आहे. <laughs> मी बघितला झूम झूम करून. ए बाबू काय केलं तू, तिला कसं दिसलं, तू काय केलं बाबू बाबू बाबू. आता बाबूला चांगला मिळणार आहे चाबू वर फटके, ये मज्जा येणार मज्जा येणार, मज्जा आली मज्जा आली. अरे कोण आता काय, मी काय आता मला पासवर्ड कळला किंवा इतरांना आता इथे कळला म्हणून काय आता आपापल्या घरात बसून तुझ्या वायफायला कनेक्ट करणार का लोक तो पासवर्ड टाकून? अरे कसला रे कसला तू, म्हणजे किती माणसाने मंद असावं आणि किती ना, म्हणजे तिची बायको तर त्याच्याहून म्हणजे एकापेक्षा एक बेबे लद्दबार शेक बेबे असं यांचं हालत आहे बाबा. कसले रे बाबा तुम्ही, दिमाग खराब आहेत तुमचे. भगवान <laughs> उठालो इनको, उठालो जल्दी से जल्दी. आता मंडळी जाऊन तिकडे लाईन लावू नका. आजूच्या बाजूच्यांनी जे कोणी ऐकत असतील तिथे बाहेर आता घुटमळताना दिसले ना तर समजून जा झमुऱ्या तुझा पासवर्ड समजलाय. आता डोकं असेल तर काय करशील माहिती आहे ना तू, माहिती आहे काय करणार? काय नाही करणार, पागल कुठचा बॅनर छापतोय. तुझ्याच नावाचं आता छापते बघ मी बॅनर. टक्की टिक्की टक्की टिक्की टक्की टिक्की टुंग. कसं वाटलं मंडळी तुम्हाला रेव्होल्युशन? बाया ना असली मजा. चला पटापट झमुऱ्याचा वायफाय कनेक्ट करा रे बाबा.
सो एनिवेज, ही आहे यांची अक्कल आणि हे आहे यांचं लेवल. आणि खरंच म्हणजे देव त्यांचं भलं करो जे ह्याच्याकडे जातात आणि राहतात आणि ह्याला अजून पुढे नेण्याचं आणि आपल्या काय मराठी माणसाचं नाव हा मोठं करतोय वगैरे असं ज्या लोकांना वाटतं, तर खरंच म्हणजे असं नाव तुमच्या खानदानात असा कोणतरी पैदा होऊ दे जे तुमचं नाव पण ह्याच्यासारखंच मोठं करेल हो. हां, thank you. आम्हाला नको तुमच्याजवळच लखलाभ. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. मसाला.